शिवनेरी न्यूज शिवजन्मभूमी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा काही देशातून खूपसा.
होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्याचे दमदार आमदार अतुल शेठ बेनके आणि आपल्या ओतूर धानेवाडी गटाचे तीनही उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उबाठा गटाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांचं सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो. आज सकाळपासून आमदार साहेब आणि आम्ही सुरुवातीपासून सुरुवात केली तर पूर्ण गटामध्ये आम्ही सकाळपासून सभा घेतल्या, प्रभात फेरी म्हणजे मिरवणुका काढल्या. प्रत्येक ठिकाणी अतिशय उत्स्फूर्त आपल्याला प्रतिसाद मिळत आहे. मी आजच सांगतो की आपले तीनही उमेदवार आज विजयी झालेले आहेत, अतिशय छान मताने. आज या ठिकाणी सर्व तरुण सहकाऱ्यांचा आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी ग्रामफेरीला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि खूप खूप व्यवस्थित सहकार्य केलं. मी सर्वांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. आज या ठिकाणी मारुतीरायाच्या पुण्यमय प्रांगणामध्ये ज्या माध्यमातून आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत ते माध्यम पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या होऊ घातलेल्या या निवडणुका आणि आज आपल्या आमदार साहेबांच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. माझ्या अगोदर सगळेच मान्यवर मंडळी, मी मान्यवर मंडळीचा नामोल्लेख करण्यामध्ये वेळ घालवणार नाही आणि जी काही मंडळी दिलेली आहे त्यांच्याबद्दलही तुमच्यासमोर या ठिकाणी माहिती आपल्या सर्वांना मिळाली. मित्रांनो, एका गोष्टीचा विचार करा, आपल्याला या मंडळीचा मतदान का करायचं? थोडासा एक विषय लक्षात घ्या. मागचे दिवस आठवा, मागची विधानसभा आठवा. विधानसभेमध्ये ज्यावेळेला आपल्यामध्ये फूट पडली आणि त्याचं फळ, त्याचं प्रायश्चित्त आज आपण या मितीला या निमित्तानं भोगतो आहोत. आणि म्हणून आज एवढा मोठा आनंदाचा क्षण की आज दोन्ही काँग्रेस या ठिकाणी घड्याळ चिन्हावर आज आपण या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. त्याचप्रमाणे दुसरं महत्वाचं काय, हिंदू बाबासाहेबांची अस्मिता असणारे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही काही ओरिजिनल शिवसेना आहे, ही शिवसेना देखील आज आपल्या बरोबर आपल्यामध्ये सहभागी आहे. आज मुंबईच्या मनपा निवडणुकीत आपण चित्र जर डोळ्यासमोर पाहिलं तर प्रचंड पैशाची पेरणी आणि त्या पेरणीतून जी नाही सीटं, ती सीटं सुद्धा आणण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. आणि म्हणून आपण गंभीरपणे या गोष्टीचा विचार करायचा. आज ही लढाई आपल्या सर्वांच्या अस्तित्वाची लढाई आहे. जिल्हा परिषद सारखं जी आज जवळजवळ 50-60 वर्ष जिल्हा परिषदेची स्थापना झाल्यापासून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं वर्चस्व या जिल्हा परिषदवर राहिलेलं आहे आणि हे वर्चस्व संपुष्टात आणण्याचा या समोरच्या मंडळींचा प्रयत्न आहे, निश्चितपणाने आपल्याला तो आणून पाडायचा आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या निमित्तानं विनंती करतो, जे उमेदवार आमदार साहेबांनी दिलेले आहेत त्याचप्रमाणे तिन्ही गटाचे जे काही उमेदवार आहेत हे सर्व सक्षम अशा पद्धतीचे उमेदवार आहेत. आज आपण त्यांचं कर्तृत्व पाहिलेलं आहे, त्यामुळे ज्याला अनुभव आहे तोच निश्चितपणाने चांगल्या पद्धतीचं कार्य करू शकतो. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपले गटाचे आणि गणाचे तिन्ही उमेदवारांना भरघोस अशा पद्धतीनं आपण सक्षम आणि जागरूक राहून मतदान करावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. सकाळी मी भाषण ऐकले ते
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुण्यित आज आपल्या खरोखर एक आदर्श भूमी, आदर्श गाव ओतूर आणि या आदर्श गावातील आदर्श व्यक्ती या ठिकाणी उमेदवार म्हणून दिलेले आहेत. खरं तर या ठिकाणी मला अभिमानाने सांगूच वाटतं, या दोन्ही महिला खरं तर त्यांचं ओतूर हे कर्मभूमी आणि प्रशांत भाऊ, खरं तर मी आमदार साहेबांचे एक अंतःकरणातून आभार मानतो की योग्य उमेदवार या ठिकाणी तुम्ही दिलेले आहेत. खरं तर आपण मतदान मत करतो म्हणजे दान देत असतो आणि दान देत असताना माणूस चार वेळा विचार करतो की आपण काय द्यायचंय. खरं तर या ठिकाणी चांगली अशी माणसं या ठिकाणी आपण उमेदवार म्हणून दिलेले आहेत आणि त्याच्या मागे उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. सकाळी आमच्या तेजवाडी गावामध्ये खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये रॅली आली, समुदाय आला, ओतूर गाव असेल किंवा पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी सांगत असताना मी एवढंच सांगितलं, खरं तर या प्रचार दौऱ्यामध्ये गोड बोलण्याच्या नादी नका लागू तुम्ही. खरं तर साखर ही फार वाईट असते, गोड आहे, परंतु काढण्यासारख्या माणसं खरं तर या ठिकाणी ही मंडळी आहेत, काढण्यासारखे आहेत, कमी बोलणारे आहेत, पण या ठिकाणी काढणं हे कडू असतं, पण आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. 3 वर्ष आपण पाहतोय की आज आमदार साहेब खरं तर या ठिकाणी आम्हाला देखील मी सकाळी दुःख व्यक्त केलं, या ठिकाणी खरं तर चूक झाली आहे बऱ्याचशा प्रकारची, ती चूक आपल्याला या इलेक्शनमधून या मतरूपी आशीर्वादाने भरून काढायची आहे आणि या ठिकाणी योग्य व्यक्तींना या तिन्ही उमेदवारांना आपल्याला त्यांचे हात बळकट करून त्यांना या ठिकाणी निवडून देऊन आपल्याला आमदार साहेबांच्या हात या ठिकाणी बळकट करायचं आहे आणि या तिन्ही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने आपल्याला निवडून यायचं आहे. खरं तर छायाताईंसोबत आम्ही काम करत असताना संतोष येताना पाहिलं की या ठिकाणी सर्व तिन्ही उमेदवार.
आज आपण मत देत असताना हा विचार करतो की माणसाचं मागचं काम आपण लक्षात घेतो आणि या तिन्ही माणसाचं काम तुम्ही लक्षात घेऊनच त्यांना मत द्या. विनाकारण तुम्ही येईल काही सांगेल भूलतापा देईल आणि त्यांच्या त्या भूलतापांना बळी पडू नका. ही सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतोय. आपण सर्व मतदार या ठिकाणी सुज्ञ आहोत आणि तो विचार करूनच प्रत्येकाने मत द्या. मत देत असताना चार वेळा विचार करा आणि योग्य व्यक्तींना निवडा. आणि या ठिकाणी खरोखर आपली सर्वांची युती आहे आणि या युतीने आज मी पाहिलं ओतूर गावामध्ये एवढं मोठी अशी भरघोस अशी रॅली निघाली आणि सर्वांनी चांगला असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी दिलेला आहे. ताईंचा आणि प्रसन्नचं प्रेम काम आज आम्ही या ठिकाणी अनुभवलं आणि पाहिलं आणि ओतूर गावाचं खरं तर ओतूरकरांनी ठरवलं तीच पूर्व दिशा असती. आणि या टायमाला एकच शब्द घेतो, पुढचा आमदार हा या ठिकाणी अतुलच्या बँकेत असणार आहे आणि हा शब्द आणि हा शेवट असणार आहे, त्याच पद्धतीने होणार आहे. आणि लोकांना कळून चुकले चांगली इच्छुक लोकांच्या भेटात आली आणि आमदार साहेबांच्या या नेतृत्वाने या ठिकाणी तिन्ही उमेदवार आज मी सगळ्यांनाच या ठिकाणी शुभेच्छा देतोय या सर्वांच्या वतीने आणि शब्द देतोय या ठिकाणी तुमचा विजय हा नक्कीच आहे आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी उद्या माता माऊली या ठिकाणी मोठ्या संख्येने सकाळपासून या रॅलीमध्ये उपस्थित राहिला. तुमचा आशीर्वाद हा नक्कीच या सर्वांवर राहणार आहे आणि त्यामुळे सर्वांचा विजय नक्कीच आहे. मी या ठिकाणी सर्वांचा आभार व्यक्त करतो. आमचे शिरोलीच्या आमच्या आई या ठिकाणी आहेत आणि उमेदवार म्हणून त्यांना आमदार साहेबांनी ताईंनी या ठिकाणी आम्हाला संधी दिली. या संधीचा आम्ही नक्कीच या ठिकाणी सोनं करू आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीकरता त्याच्या प्रचारार्थ आपण सर्व इथं जमला त्याबद्दल सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, तालुक्याचे माजी आमदार आणि आमचे मार्गदर्शक अतुलदादा बेनके असतील, सर्वच व्यासपीठावरील उमेदवार असतील. गेल्या 7 वर्षापूर्वी आम्हाला अतुल शेठच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली. ती संधी घेतल्यानंतर मोहितदादा असेल, मी असेल, आमच्यावर जी जी कामं आम्हाला करता आली गेल्या 7 वर्षात आमच्या माध्यमातून असेल, त्यांच्या माध्यमातून असेल किंवा खासदार साहेबांच्या माध्यमातून असेल, अनेक प्रकारची कामं या परिसरात आम्ही केलेली व करताना कुठेही आमच्या अंगावर कुठलेही शितोडे उडून घेतलेले नाही आजपर्यंत. आणि त्याच पद्धतीचे उमेदवार हे आता आम्ही अतुल शेठच्या माध्यमातून दिलेले, तरी सर्वांना एक कळकळीची विनंती करतोय, आपल्या गावचे उमेदवार तिन्ही आपल्या गावचेच उमेदवार आहेत. उल्काताई देखील आपल्याच घरातील आहे, आमच्या घरातील आहे. रघुनाथ शेट्टी भाची हे आमच्याच कुटुंबातील ते आहे आणि प्रशांत भाऊ पाहतोय आपण प्रत्येक म्हणजे गावात आल्यानंतर सकाळी संध्याकाळी घरी जातपर्यंत जेवढा वेळ लोकांसाठी देता येईल तेवढा वेळ त्यांनी दिलेला आहे. सरपंच साहेब असतील, कुणालाही कधीही न दुखवता सर्व कामं व गावात शांतता राखण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून झालंय. तरी आपण सर्वांनी या आपल्या दोन्ही तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा अशी इच्छा व्यक्त करतो आणि आपलं चिन्ह आहे घड्याळ. मला बोलण्याची इथं संधी दिली त्याबद्दल धन्यवाद मॅडम.
आज आपल्या या ओतूर नगरीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्ताने उपस्थित आपले सर्वांचे तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, सन्माननीय सर्व व्यासपीठ आणि आपले सर्व रिपब्लिकन पक्षाच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तिन्ही उमेदवार. खऱ्या अर्थाने उल्काताई वायकर मोरे ही माझी क्लासमेट आहे. 10वीला तिचं लग्न झालं आणि वर्गामध्ये सगळ्यात उंच ती आणि सगळ्यात बारीक मी असायचो उंचीने. आणि खरं ती आम्हाला फार सांभाळायची आणि ती आज उमेदवार होत असताना निश्चितच आमच्या सर्वांच्या मनामध्ये निश्चितच आनंद आहे. आणि तिने सुद्धा त्या गावचं सरपंचपद भूषवलेलं आहे आणि तेही सक्षमपणे भूषवलेलं आहे, असा तिचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. आणि आपल्या दुसरे उमेदवार जे आहेत आपल्या तिन्ही चारही पक्षांचे, ती छायाताई अतुल तांबे या नुसत्या सरपंच म्हणून त्यांनी काम केलं नाही, तर त्यांनी जी गावची घडी आहे ती खऱ्या अर्थाने बसवण्याचं काम तिने केलेलं आहे. मी तुम्हाला अभिमानाने सांगतो का तिला कोणाच्याही पुरुषाची मार्गदर्शनाची गरज लागत नाही आणि ती स्वतः सक्षम आहे. आणि त्याचं उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर STP प्लॅनचं तुम्हाला उदाहरण देतो. आम्ही आमचा कार्यकाळ अतुल शेठ संपत आला आणि तो STPचा प्लॅन होणं गरजेचं होतं. नदीला पाणी अस्वच्छ जातं आणि विशेषतः कोरमाळा बांधवचा तो भाग आहे, तांदूळमाळा असेल, त्या भागात आम्हाला फार खराब पाणी प्यायला मिळायचं आणि आपलं सगळं दूषित पाणी खाली जायचं आणि खालच्या लोकांनी एकदा मोर्चा पण आणला होता आणि ते लक्षात घेऊन ते STP प्लॅनसाठी आपल्या गावच्या कन्या
गायकर डॉक्टरांच्या बहीण यांनी खऱ्या अर्थाने मदत केली आणि ते एसटी मला स्वतःला असं वाटलं का ते आमचा कार्यक्रम सध्या होणार नाही आणि ते ताईंनी एकदम सक्षमपणे तिथं पुन्हा त्याचं रिएस्टिमेट केलं आणि सगळं काम केलं आणि त्यांनी ते आज पूर्णत्वास आलेलं आहे. असे आपल्याला 4 प्लांट करावे लागतील, त्यावेळेस आपल्या गावचं सगळं पाणी भविष्यामध्ये स्वच्छ होईल. परंतु हे करीत असताना आज तो प्लांट आपल्या ग्रामीण भागामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या ओतूरचाच आहे. आणि आज पण तुम्ही आठवा, शिवसाहेबांच्या विरोधात जाऊन आम्ही मंत्रालयात गेलो होतो, परंतु तेच शिवसाहेब आज छायाताईंचं नाव जिल्ह्यात सांगतात. कोण सांगतं? जिल्ह्यात शिवसाहेब सांगतात का एक महिला असून सुद्धा तिचा आदर्श घ्या, तिने गावासाठी काय नाही केलं. त्याचप्रमाणे कचरा प्रकल्प असेल, एक फायनल स्टेजला कचरा प्रकल्प आणून ठेवलेला आहे. शिवाय गावामध्ये आपल्याला माहिती आहे जागेवर किती त्रास झाला, किती अडचणी आल्या, परंतु ताईंनी कचऱ्यासाठी एक फायनल स्टेजला तिने ताईंनी नेऊन ठेवलेला आहे आपल्या गावासाठी. आणि भविष्य कालखंडामध्ये ताई जर जिल्हा परिषद सदस्य होणारच आहे आणि सगळी टीम जर असेल तर निश्चितच अतुल शेठ आपल्या सर्वांच्या माध्यमातून तो लवकरात लवकर कार्यरत होईल आणि यात काही शंका नाही. आणि आपल्याला सांगायचं झालं काय, काही लोक आपला दुसरा उमेदवार जो आहे आपला प्रशांत डुंबरे, हा आपला उपसरपंच त्यांनी 4 वर्ष भोगलेला आहे आणि प्रेमानंद अस्वार 1 वर्ष होता. आणि त्याचं काम पाहिलं तर सुरुवातीच्या कालखंडामध्ये ग्रामपंचायत आपल्याकडे आल्यानंतर, आपल्या विचाराची ग्रामपंचायत आल्यानंतर आपण प्रत्येक सदस्याला नुसतं वार्डमध्ये मर्यादित ठेवलं नव्हतं. मी गावाला सांगू इच्छितो का प्रत्येक सदस्यावरती गावातले पूर्ण जबाबदारी तिने वाटून दिली होती जबाबदारी. तर प्रशांतला आपण गावामध्ये बिबट्याचं फार त्यावेळेस वारं होतं आणि अडचणी निर्माण होत्या. आपल्या अख्ख्या गावाचं त्याला लाईट लावण्याचं काम त्याला दिलं होतं आणि दिलं असताना त्यावेळेस जिल्हा परिषदेने अडचण निर्माण केली का लाईटला पैसे मंजूर करता येत नाही, परंतु पळवाट काढून आज आपण ओतूरमध्ये पाहिलं तर वाडी वस्तीला एक दोन घरं असतील तिथं सुद्धा आपण लाईट लावलेले आहे आणि अतिशय चांगलं काम त्यांनी केलेलं आहे, या त्याचा अभिमान आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सांगू इच्छितो, काही लोक आमच्यावरती मोहीम पुढे सापडत नाही, त्याची टीम पुढे सापडत नाही, मग त्यांना बदनाम कसं करायचं यासाठी एक टीम कार्यरत झालेली आहे. आणि आपल्या गावाला सांगू इच्छितो, तुम्हाला सांगू इच्छितो, त्यांनी किती प्रयत्न केला, काही केलं तरी ते बदनामी करून दुसऱ्याची आपली रेषा पुढे नेऊ शकत नाही, दुसऱ्याची बदनामी करून आपली रेषा पुढे कधी जात नाही. आणि माझं नेहमी सांगणं आहे, दुसऱ्याची रेष पुसण्यापेक्षा आपली स्वतःची रेष आपण मोठी केली पाहिजे. आणि काही आपलीच लोक आज ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झाला म्हणतो. मी त्यांना सांगू इच्छितो, मला थोडं जरी काय कळलं तरी यांना समोर येऊन सापडलेलं आहे. म्हणजे अभिमान आहे मला यांचा, काय हे पुढे चुकीचे वागलेले नाही. आणि थोडं जरी पुढे काय झालं, एकदा झालं होतं त्यावेळेस मी स्वतः भाऊसाहेब असतील, सगळे असतील, त्यांना समोर घेऊन समज दिली होती. आणि त्यावेळेस त्यांची काही चुकी नव्हती, चुकी करणारा दुसराच होता, परंतु नाव यांचं आलं म्हणून मला ज्यावेळेस कळालं त्यावेळेस मी स्वतः तिथे मिटिंग घेऊन एक 4-5 आम्ही प्रमुख मिटिंग घेऊन त्यांना सांगितलं, समज दिली. आणि अधिकार ज्यावेळेस मी ग्रामपंचायतीला सांगितलं तुम्हाला हे चुकलं त्यांच्या विरोधात मी उभा राहील, त्याप्रमाणे यांना त्यांना सुनावण्याचं काम आपण त्या अर्थाने केलेलं आहे 100%. आणि अचानक इलेक्शन आलं, त्यांच्यावर भ्रष्टाचारी आरोप व्हायला लागले. अगोदर काय नाही झाले, अगोदर काय नाही केले कोणी भ्रष्टाचारी आरोप? अगोदरच्या लोकांना मी सांगू इच्छितो, किती वेळा भ्रष्टाचारी आरोप झाले, किती वेळा चौकशा जिल्हा परिषद मधून आल्या, खाली वर गेल्या, किती कोणी कुठे पाठवल्या. आम्हाला आता त्याच्यात पडायचं नाही, परंतु मी गावाला सांगू इच्छितो, यांच्या कार्यकालामध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम झालेलं आहे. आणि समोरचे उमेदवार सांगतात का मुलीत आणि ती टीम आतून काम करणार आहे. आम्हाला काही दुसरं कुठं चालू आहे का? हा, आम्ही काही करायला निघालो तरी शक्य होणार नाही. आणि गावाला शब्द देतो, असं कधी मी मुळी चुकीचं वागणार नाही आणि त्याची टीमही कधी चुकीचं वागणार नाही. त्यावेळेस कुठे आणि माझं इलेक्शन होतं त्यावेळेस सुद्धा हीच परिस्थिती निर्माण केली गेली होती का वर इकडे द्या, खाली नका देऊ, खाली द्या, वर देऊ नका. तीच परिस्थिती आज विरोधक करीत आहे. त्यांच्याकडे भांडवल नाही दुसरं काही. तीच परिस्थिती आज येऊन भेटलेली आहे. तो गावाला सांगू इच्छितो, आपले दोन्ही उमेदवार ज्याला मतदान करायचे त्यांनी दोन्ही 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 झगड्याला चित्र बटन दाबा, पण कुणीही आपल्या उद्दिष्ट निर्माण करू नका, हलक्या कामाचं होऊ नका. ही मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि त्यांनाही सांगतो, आमच्या रक्तात असं नाही, चुकीचं वागलं जाणार नाही. काही मध्यंतरी विधानसभेच्या कालखंडामध्ये मोहितवर सातत्याचा परिणाम करायचा प्रयत्न केला, पण अतुल सांगतो तुम्हाला, मी तुतारीचं होतो, तुतारीचंच काम केलं. जर विरोधात काम केलं असेल तर 5 माणसं कमीत कमी तुम्ही आणली पाहिजे. का मोहितने चुकीचं काम केलं, जे केलं ते ठणकून सांगणार, नाही केलं तर नाही म्हणणार. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, त्यांनी किती बदनामी करायचा प्रयत्न केला आणि काही केलं तर त्याच्यावर कोणी विश्वास ठेवू नका आणि डायरेक्ट मला फोन लावा. तिथून जे म्हणतील ना तिथून डायरेक्ट फोन लावा आणि स्पीकरवर फोन ठेवा. तुम्हाला सर्वांना सांगतो, मी काय सांगतोय आणि ते काय सांगतो लगेच कळेल. उमेदवार समोरचे त्यांच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही, परंतु गैरसमज पसरवतात, भविष्य कालखंडामध्ये ते रडतील.
ते रडायचं नाटक करतील, रडतील, भावनिक करतील. आणि इथून पाठीमागचा इलेक्शनचा एक अनुभव असा आहे का गाडी त्यांचीच, फोडली त्यांनीच आणि समोरच्या उमेदवारावर ते खापर फोडलं गेलं आणि ऐन टायमाला ते उमेदवारावर गडबड झाला. म्हणजे असंच काहीतरी करण्याच्या दृष्टिकोनातून ते एक शेवटच्या 2-3 दिवसामध्ये असं काहीतरी होऊ शकतं, म्हणून आम्ही स्वतः नियोजनाची मिटिंग घेतली. त्यावेळेस सर्वांना आवर्जून सांगितलं, किती अंगावर आले, काही आले तरी कोणी ताबा आपला स्वतःचा सुटून देऊ नका आणि कोणावरही तोंड दाखवू नका. ते चिडवायचा प्रयत्न करतील पण तुम्ही चिडू नका आणि त्यावेळेची परिस्थिती परत आणू नका आणि गडबड काही करून होऊन देऊ नका. आता तोंडाशी आलेला घास आपण आपल्या चुकीमुळे एखाद्याने समजा मी तर शिवी दिली म्हटलं, मी तर एक मागणी म्हटलं तरी तुम्ही गडबड होऊन जाईल, मागणी नाही पडली तुम्ही कोण करणार, परंतु ते वातावरण काही गडबड करून टाकतील. उदाहरण दिलं, पाठीमागचे अनुभव आपल्याला आहे, म्हणून आपण सर्वांनी सावध राहणं गरजेचं आहे. आणि दुसरं, आता यांच्याबद्दल तिन्ही उमेदवाराबद्दल अतुल आम्ही गाव आणि आम्ही सर्वांची आमची जबाबदारी आहे. जर तिन्ही उमेदवार जर प्रसंगावर काही त्यांना एखाद्याला जर दगाफटका झाला उर्दूमधून एखाद्या तिकडे, तर मी राजकारण सोडणार. रामकृष्ण हरी.